आम्ही नाईलाजास्तव निमगाव भोगीमध्ये राहतोय, पण यापुढे आमच्या पिढ्यांचं जगणं अशक्य आहे. प्रदूषणामुळे जमिनी नापीक झाल्यात, त्या कुणी घेत नाही. MIDC आली, पण आमच्या नशिबी ससे होलपटच आहे, अशी व्यथा निमगाव भोगीच्या ग्रामस्थांनी माजी केंद्रीय मंत्री शरद पवार आणि उद्योगमंत्री उदय सामंत यांच्यासमोर मांडली आहे. प्रदूषणाच्या समस्येवर कायमस्वरूपी तोडगा आणि नुकसान भरपाईची मागणी त्यांनी केली आहे. शिरूर तालुक्यातील माळरानावर MIDC आणि चासकमान डिंभा कालव्याच्या पाण्यानं समृद्धी आली आहे, पण निमगाव भोगी येथील प्रदूषणाच्या समस्येनं ग्रामस्थांचं जगणं असह्य झालंय. MEPL कंपनीच्या जलप्रदूषणामुळे शेती नापीक झाली आहे, जनावरे मरत आहेत, तर कर्करोग आणि किडनीच्या आजारांनी लोक त्रस्त आहेत, अशी माहिती स्थानिकांनी शरद पवार यांना दिली. निमगाव भोगीतील प्रदूषणाचा प्रश्न ऐकून शरद पवार यांनी चिंता व्यक्त केली. इथलं चित्र धक्कादायक आहे. उद्योग आणि पर्यावरण विभागानं यावर अंतिम निर्णय घ्यावा. कंपनीला जादा जमीन देण्याचा निर्णय सरकारनं स्थगित करावा. शेती आणि जनावरांच्या नुकसानाची भरपाई देण्यासाठी मंत्रिमंडळात निर्णय व्हावा, असे त्यांनी मनोगतात सांगितलंय. उद्योगमंत्री उदय सामंत यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून मंत्रिमंडळ बैठकीत शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं. निमगाव भोगीच्या नागरिकांच्या यातनांकडे दुर्लक्ष होणार नाही, असं त्यांनी स्पष्ट केलं आहे.